यांना काय मित्रांनो, सरकारला फक्त शेतकरी झुलत ठेवायचा, शेतकरी त्यांच्या पाठीमागे राहायला पाहिजे, असे गोष्टी करतात, आहे का नाही? आश्वासनावर आश्वासनं देतात, या सगळ्या गोष्टी ह्या लोकांच्या चालतात. आता कर्जमाफी शेतकरी का मागतो? तर त्याला अनेक समस्या आहे, अनेक काही अडचणी मित्रांनो. म्हणजे त्याच्यात निसर्ग आला, तुमचं एकीकडं उत्पन्नाचा खर्चाचा आलाय, म्हणजे एक तर शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव नाही, ह्या सगळ्या समस्या आहे. आणि त्याच्यामध्ये किंवा कर्जमाफीसाठी म्हणजे यांनी जर तुम्हाला खास सांगतो की यांनी कर्जमाफी आम्हाला नाही लागत, आम्हाला नाही नको तुमची कर्जमाफी, पण आम्ही जे मागतोय बुवा आमच्या उत्पन्नाला, आमच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू करा. तुम्ही जर स्वामीनाथन आयोग लागू केला, आम्हाला जर 50%च्या खर्चाच्या आधारावर जर नफा मिळायला लागला तर आम्ही कशाला कर्जमाफी मागणार? म्हणजे सोप्या सोप्या गोष्टी सोडून देतात हे, परत आपल्यावर बोट ठेवतात की शेतकऱ्याला नेहमी कर्जमाफी लागती, शेतकरी भरू शकत नाही का? अरे मला काय म्हणायचंय, आम्ही मागतो काय, तुम्ही देताय काय, हेच काही धोरण राहिलेलं नाही मित्रांनो. आणि जोपर्यंत हे आपल्याला स्वामीनाथन आयोग लागू करीत नाही ना, तोपर्यंत म्हणजे आपण कर्जमाफी मागतच राहणार आहे, हे तर निश्चित आहे. कारण मालाला भावच नाही आणि काय परवडत आहे? आज जर विचार केला तुम्ही, शेतीचे उत्पन्नाचा खर्च कुठे गेलाय, पार गगनाला भिडलाय. आणि आपल्या मालाचे भाव बघा 15-20 वर्षापासून आहे तिथंच आहे. आणि कसं काय शेतकरी कुठून कर्ज भरणार? म्हणजे परत परत सांगतोय सरकारला का हात जोडून की जोपर्यंत तुम्ही याच्यातून काही मुख्य मार्ग निघत नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, तोपर्यंत शेतकरी कर्जमाफी मागत मागत राहणार. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.